एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना सुद्धा बंद होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं, ज्यावर राज्य सरकारने स्पष्टीकरण दिलंय. मुख्यमंत्री माझी शाळा योजना बंद होणार नाही, नव्या उपक्रमांचं अभियान राज्यभरात राबवणार असं शालेय शिक्षण विभागाने स्पष्ट केलंय. तर लाडकी बहीण शिवभोजन थाळीसारख्या योजनाही बंद होणार नाहीत असं उदय सामंत म्हणतायत. लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष सुरू राहील, योजनेत बदल होतात पण योजना बंद होत नाही असं बावनकुळे म्हणाले आहेत.
शालेय शिक्षण विभागाचा हा विषय, मला ह्याच्यामधली काही कल्पना नाही. एखादा निर्णय जर घेतलेला असेल तर तो कशासाठी घेतला याची मला कल्पना नाही, परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्या कधीही बंद होणार नाहीत, ही भूमिका सरकारची आहे. शिवभोजन थाळी काही मंडळींनी सांगितलं होतं की बंद होणार, पण शिवभोजन थाळी कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही.
योजनाचा त्या ठिकाणी एखाद्यावर थोडं ऑडिट होत असतं. एखादी योजना जेव्हा नवीन काढतो आपण तेव्हा त्यामधल्या काही त्रुटी, त्यामधल्या काही अवास्तवपणा हा त्या ठिकाणी कमी जास्तपणा राहू शकतो, पण कधी योजना बंद होत नाही. तर लाडक्या बहिणी योजनेमध्ये लाडकी बहिणीची योजना ही आमच्या सरकारने पुढचे 5 वर्ष चालू ठेवणार आहे. काँग्रेसने तर म्हटलं होतं की आमच्या सरकारला आम्ही बंद करू, काँग्रेसचं घोषणापत्र होतं आमच्या सरकारला आम्ही बंद करू, अनेक नेते बोलले होते. पण त्या ठिकाणी जर चुकीचं झालं असेल तर तो फिल्टर होईल, त्या ठिकाणी काही सुधारणा होतील, पण कोणती योजना बंद होणार नाही.
आपल्या शेतकऱ्यांवर जी आसमानी सुलतानी कोसळली त्याच्यामुळे 32,000 कोटी रुपये आपल्याला वाटावे लागतात. आता हे सुद्धा पैसे जे आहेत, लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांची मदत करतोय, त्या माध्यमातून ह्या गोरगरिबांच्याच घरामध्ये आता हे बघा ना, 45 आणि 30 32 म्हणजे किती झाले आता हे 70-73 हजार कोटी झाले. पण एवढं सांगतो की पुढच्या वेळेला आपण त्याचा नक्की विचार करू, आनंदाचा शिधा वगैरे जे काय.